तर गाईज, फायनल आपला इथं 60K complete झालेला आहे.
मटन स्पेशल.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही सर्व? तुमच्या सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळ सकाळ आम्ही चाललेलो आहे फार्म हाऊसवर, दोबल मुरबाडला जतीन दादांच्या फार्म हाऊसवर. आणि इथं बघा, इथं आणल्यात काजू कतली.
खुश खबर आहे.
खुश खबर.
तुम्हाला सांगते आता ब्लॉग मध्ये, लास्ट पर्यंत ब्लॉग बघा.
हो. लास्ट पर्यंत बघा, काय खुश खबर आहे.
काय खुश खबर आहे तुम्हाला समजल.
हो.
बघा.
चला, आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि चला आता आपण निघू मस्तपैकी जायसाठी फार्म हाऊस. आणि सगळे रेडी होऊन खाली पण गेलात.
चला.
तर चला दादा, रेडी झाले पप्पा आणि खाली निघता आता आम्ही. चला. तर काय, चला आता आपण निघलेलो आहे जायसाठी. इथं बघा, आपली गाडी मस्त आता धुलेली आहे. चला.
बसा.
तर चला, आता आपण आलेलो आहे मामांची इथं, घराची इथं. आणि इथं बघा, इथं सर्व रेडी झालेले आहे. मामा
गाडी येते ना, डिक्कीवाली?
रेडी झालेली आहे, रेडी झाले.
गाडी येते ना?
<laughs> आणि इथं मामा आणि इथं बघ, इथं कुंज बसलाय दात मोडका. आणि इथं मामा पण आले सामान घेऊन. बघा.
जे बघ, जे जागा आहे.
माझं सगळं हे बघ पॅक.
ते तुझं काय वस्तू झालं.
माझा सामान असतं रेडी सगळं.
तर हा बघा, मस्त पैकी पाठी लागलेला आहे आमच्या गाडीत यासाठी. हे चल, फुट फुट. काय कुठं कुठं कशाला ताज्याचे मामाला सांग. आणि इथं बघ, इथं सर्व आलेलो आता आम्ही. चला. चला, आता इथं मम्मा आलेली आहे नारळ घेऊन मस्तपैकी. आणि तिथं बघा, निश्चित पण येते पाठवून मस्त. बघा, आता आम्ही निघता होता. चला, आणि आता किती वाजत माहिती आहे का? 7 वाजता निघायचा होता, 9 वाजतील आता. तर चला, आता आपण निघू मस्त. आणि आता इथं बघ, इथं आपला जतीन दादा पण आलेले आहे. आता मस्तपैकी गॉगल बिगल लावून रेडी झाला आता फार्म हाऊस जायसाठी, जतीन फार्म. चला जाऊ आता आपण. तर चला, आता इथं बघा, इथं पाऊस पण आलेला आहे मस्तपैकी. आणि इथं बघा, कुंज आमच्या गाडीत आलेला आहे. पाऊस आला स्टार्टिंगलाच. चला जाऊ.
तर आता आम्ही निघालोय फार्म हाऊसवर जायला.
कुठे?
नरेन मामाच्या.
नारायण मामा.
आणि हा आम्ही घेतलाय केक आणि हा कशासाठी आहे ते नंतर तुम्हाला समजेलच पुढे जाऊन. चला आमच्यासोबत.
मुरबाड.
तर गाईस चला आता आपण इथं पोचलो इथं साई मिलन हॉटेलमध्ये थोडा नाश्ता करायसाठी. आणि इथं बघा पहिलाच पोचलात मामा सर. चला ऑर्डर दिले काय?
हो. आमलेट पाव, भुर्जी पाव.
तर चला आता ऑर्डर देऊ आणि मस्त की खाऊ. चला.
तुला वडापाव सांगितले.
नको वडापाव.
का कसं नाही बुवा? तुला खावाच लागेल वडापाव. आम्ही बॉईल अंडा खाऊ आम्ही.
ओके. चला अंडा बिंडा खाऊ आता मस्तपैकी आणि फार्म हाऊसवर जाऊ डायरेक्ट. आणि इथं बघा एक गाडी आले किती माखले बघा. ही पण बघा किती माखले. आणि फुल यो होता हे बघा.
दाखव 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 शकला गाडी बघ कशी.
ही पण बघा, ही पण बघा. इथे एवढी वाटत नाही बघा, एकदम घाण रस्ता होता बघा कसं हालत झालं गाड्यांचा. चला आता पोचतो नाश्ता करायला.
चला नाश्ता.
इथं बघा आता इथं आपला मस्तपैकी अंडा आलेला आहे. इथं बघा बॉईल अंडा. चला आता आपण अंडा खाऊया. आणि अजून भुर्जी पाव, ऑमलेट पाव, जाम काय पण मागवलं आम्ही. आणि काय इथं बघा इथं आपला आलेला मस्त आमलेट पाव.
पारस तो सरले खा खा
बघा इथं मस्तपैकी आता खाता आमलेट पाव.
ये आपण शेअर करूया.
चला आता मस्तपैकी आमलेट पाव खाऊ गरम गरम. इथं बघा इथं मस्त अंडा हा फ्राय पण आलेला आहे बघा. तर काय चला आता आपण इथं बघा सर्वांचा खाऊन झालेला आहे. आता मस्तपैकी अंडा पाव, भुर्जी पाव सगळा खाल्ला आम्ही.
मिसल पाव कोण बोलेल?
मिसल पाव सगळा खाल्लेला आम्ही आता पोट भरून. आणि अजून किती लांब आहे मामा फार्म हाऊस?
अजून पाऊण तास.
अजून पाऊण तास.
धाब्याचं नाव घे ना.
साई कुठं धाबा आहे?
साई मिलन.
साई मिलन धाबा, मस्त धाबा आहे. या कधी मुरबाडला असेल तेव्हा.
दे बेटा. दे.
पेटलाच नाही, पेटलाच नाही. जमन आहे, जमन आहे, जमन आहे.
आपला लगेच
ए रवीन, चहा पाहिजे ना?
ऐका नाही पांडवाला लागल.
चहा पाहिजे ना?
तर गाईस चला आता आपला नाश्ता करून झालेला आहे. मस्तपैकी आम्ही नाश्ता केला अंडा पाव, भुर्जी पाव. इथं बघा साई मिलन हॉटेल. आणि चला आता आपण आपल्या गाड्या काढू आणि जाऊया डायरेक्ट खाटकाच्या इथं.
तुम्ही एके गाडीन जा ना, मी लेडीज येतोय.
चला.
भाऊ तुम्ही असं करा.
तर काय चला आता आपण बसणार फार्म हाऊसवर थोड्या वेळात. आणि इथं बघा इथं परत निघलेला आहे बाहेर. काय
लय मज्जा आली बाबा.
चला आता इथं मस्त ऑफ रोडिंग चालू आहे, एकदम खड्डा खड्डा.
समोर
पाठी बघ पाठी.
हाय कर, हाय कर. गाडी कोणची?
गाडी जाय ना आई, बाहेर होती सगळं.
तर चला आता आपण मस्तपैकी पोहोचलेलो आहे फार्म हाऊसवर.
मध्ये नाही जागा गाडी ना नाही, चिखल वेले ती.
चला
समोरच्या गाड्यावरची भीती नाही ना? नाही गाडी चला.
नाही येतीलच.
चलो. तर चला आता फायनल आपण पोहोचलेलो आहे फार्म हाऊसवर. एक वन डेच आहे, मामा पार्टी देते आम्हाला म्हणून आम्ही आलो फार्म हाऊसवर मामाचे. चला इथं बघा एंट्री आहे मस्त इथं मामा. चला हा बघा हा आहे हॉल मस्त, तुम्ही बघितला असेल पूजाच्या ब्लॉगमध्ये. आणि इथे एक किचन आहे मोठासा,
चला आता आम्ही साफसफाई करता.
सगळं साफसफाई चालू आहे बघा.
नाही बंद.
आणि बेडरूम बघा दिसत बसल्यात
काय मग
इथं साक्षी दिदी
आई कोण दिलं पाणी चालू केलंय?
मस्त कलर बिलर लाईटा.
व्ह्यू बघ, पाठचा व्ह्यू दाखव.
पाठचा व्ह्यू बघा बाहेर बघा.
बाल्कनी डगल ऐक.
आता इथं फक्त एक वॉटरफॉल पाहिजे होता समोर, तिथंच बसलो असतो.
तिथं डोंगर आहे पण दिसत नाही, धुका धुका झालं.
दुःख झालंय.
चला
कुठं?
चलो किधर
त्याच्यावर एक लेस घे.
लेस घे.
आता जेवल्या वॉटरफॉल मध्ये जायचं आहे, मला काय माहिती.
कुठले वॉटरफॉल बघ?
माळशेज
माळशेज मग
आई याला बघ येत नाही आहे.
हा रे सगळ्यांना
फोडायला नशी सगळ्यालाच नाही आहे बघ. बरोबर आहे, तू फोडू शकत नशी.
खायचे पाहिजे मग.
संस्कार या परशा काही
आ बाबा.
या परशा सूर्या तुझं डोकं फोडीन तू सूर्या.
तर काय इथं बघा इथं आल्या आल्या पाऊस आलेला आहे मस्तपैकी. बघा आता थंडावा वाटत. इथं मटण धुत आहे बघा. किती किलो मटण आहे?
3 किलो. 3 किलो.
3 किलो मटण बघा.
या काय यान चिकन आहे. चिकन आहे बघ.
इथं चिकन आहे बघा, हे बघा चिकन पकोडा आणि इथं मटण मस्तपैकी पार्टी.
चिकन पकोडा करायला आणले. पकोड्या हे बघ.
ही बघ नाली.
नली संस्कारला.
नली बघा.
चाप.
सगळा.
तर इथं बसलं जतीन. जतीन दादाच्या फार्म हाऊसवर आल्या ना मी ना. जतीन दादा, कधी आलतो आपण पूजेला ना? पूजेला आलतो ना? बघ, बघतोय काय बघ. चूल पेटवायची आहे काय? नाही चूल पेटवाला.
पेपर आणायला गेले.
तर आता आम्हाला चूल पेटवायचे आहे.
तू कॅमेरा ठेवशील ते पॅटर्न.
चिकन धुतला, मटन धुतला, इथे झाकण दिले मटणावर. इथे वहिनी पण काम करते आतमध्ये. काय घेतलं?
शेंगा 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 उकडत ठेवतात.
भुशिंगा, शेंगा धुतय. इथं पाऊस पण पडतोय.
तुम्हाला मावाला इंग्लिश गरम.
इथं बघा जंगल आहे. इथे निर्जित, निर्जित काय खाल्ला? काय खाल्लास? हा, इथं कुंजू काय काय? चल दाखव चल.
सुपली काय?
हा, दीदी झाडू मारते ना. सुपली देतो दीदीला.
सुपल्यांचा.
जा.
पहिला सुपल्यांमध्ये.
काय लोकांनी तिथं
तर आता इथं बघा, इथं सगळं बसलंय इथं मस्तपैकी कापायला. बघा, इथं कांदा कापते, इथं पारस काकडी कापते, इथं मम्मा पुदिना, पुदिना ना.
कोथिंबीर, पुदिना चटणीला.
तर मम्मी पण आणि इथं मामी अद्रक.
अद्रक.
किती टाइम लागल?
काय नाही, 15 मिनिटात झाला, शिजला होता.
आग पेटली ना का झाला.
हे झाला.
बघा, मस्त चालू आहे इथं.
इथं काय करायचंय?
मटन बनवते, मटन.
इथं मटण बनवायची तयारी आणि मस्त आता पाऊस पडतोय, वातावरण थंड झालंय, थंड.
तर बघा, आता इथं चूल पेटवलंय, मटण घेतलंय. <laughs> करण हात लावतोय.
तो काय नको पूर्ण पाहिजे आवडत नाही.
मटण बाहेर हाताला हात नको लावू. पूजा ना व्यासाचा, पूजा व्यासाचा. आणि आता सर्व टाकलं नाही, फोडणीचं सामान, कांदा, तेल सर्व टाकलंय.
ठीक आहे.
अजून अद्रक लसूण पेस्ट टाकायचंय.
टाकू. काम लगे काय तो मर मरू दे कांदा.
नाही नाही, शूटिंग शूटिंग.
कांदा शिजल्यावर हातात घेऊन ठेवा, धुरा
सुट.
मामाला असे फायटिंगला येईल वाटतं चिमटा
येतोय.
हा.
घेऊन.
अजून तुम्हाला
चला आवयला हो गया.
दली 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 दली.
अजून मच्छी भेटले.
होऊन दे आता, मग आपण याच्यात मटण टाकू, मसाला.
पाणी टाकायच्या टायमाला वर्षी.
चल जाऊ दे आतमध्ये आहे ना.
मग इथं बघा, लॉलीपॉपचं तल घालून झालं सर्व, मॅरिनेटिंग करून ठेवलंय.
यो करा साहेब, करा मला द्या टेबल.
मसाला पापड इथे दीदी घेऊन येते तलून आतमधून. हे बनवतात ना, पारस इथं कापतय. बघा, या खायला मस्त की मसाला पापड यम्मी यम्मी. कसा दिसतोय?
मग कधी दिसतो गोल गोल अख्खा.
कसा सांगा? कसा? पारस, पारस गोल गोल बोलत ना ना.
आता तो जाणार आहे याला कराटे नाही, कराटेला जाणार आहे.
जिमला. वा वा, कराटे. हा.
कराटे जिम जिम करून फायदा नाही आता, कराटे.
हा, हो हो. बघा, तिथे दादा पूजा करताय
दिवस कृतं पापं नाशयति रात्र धियानो रात्रि कृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापभवति धर्मार्थ काममोक्षं स विन्दति इदम् अथर्व यज्ञावधीतमस्तु मा विद्विषावहै.
फार्म हाऊसवर. कसा टेस्ट करायला कसा?
ओम
सोप्यान सोपा.
बाजू. ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. मटणात गर्दी पडले. जमन. तर बघा मस्त पैकी पापड मसाला. आता यांना एक एक देव खायला घ्या. कोण घेते पहिला? मसाला पापड.
याने दोन इथे आणले.
हात.
चकना आहे ना यो?
एक एक घ्या, चला सगळ्यांना असंच खायला.
घ्या, चला, असंच खायला.
हा तर घ्या एक एक, असंच खायला केलं तर नाही.
अजय भाऊ.
जय.
एकच काहीतरी काम करा. घ्या आता, काय करता?
कसं लागतं टेस्ट? मस्त. पारस, तुम्हीच कापलेस, कसं टेस्ट कसं लागतंय?
काकडी होती ना?
हा, मस्त. अद्रक लसूण पेस्ट, मिरची.
जा आता मसाला जवळ पटापट.
मसाला काय हा देस पारस. बघा इथं टमाटर टाकला. धुरे ते डोले माझे.
नली गेली का? मला माहिती होतं तुझी.
नली एकच आहे संस्कारला. संस्कारला नली.
आटेला बारीक पडला.
मा सांगू नाही का?
तर आता मटण होल आपण एक तास तरी जाईल. आपण नंतर आता भेटतो तुम्हाला.
कंप्लीट झालेला आहे, पण झालेला आहे एक फार्म हाऊस आणि इथं काजू कतली पण आहे बघा मस्तपैकी. कारण की आपला पेमेंट आलेला आहे पहिला.
वा.
दिवस झाले.
नाही काय
संकष्टी होती तेव्हाच आला आपला.
चांगल्या दिवसाला.
आता कुठं आले सांग.
आता आम्ही आला फार्म हाऊस केक कापायला.
अरे पण कोणाच्या फार्म हाऊसवर?
आणि आज नारायण मामाकडून पार्टी पण आहे मोठ्या मामातर्फे.
अरे वा.
चला आता आपण केक कटिंग करूया 60Kचा.
चला.
बंद केला, म्युझिक येते तेव्हा ते. काय करत आता तिथं? अरे चांगली म्युझिक आली मस्त.
पप्पा.
जोडी जोडी.
केक दे.
खाली करा. ओके.
केक दे येऊ.
थांबा, चालू द्या.
बस. एकच बसा.
थांबा. आवाज झाला सगळा.
बरोबर.
दादाचा काम ते. काय दादा?
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
कोणी हात पण नाही लावला, मला माहिती आहे ना.
आता थांबा, आता थांबा.
Thank you.
अभिनंदन. असंच पैसे आण जरा युट्यूबचे.
कॉंग्रॅच्युलेशन बेटा.
Thank you.
अशीच भरभराट होऊ दे तुमची. सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अजून काय? Thank you.
अभिनंदन.
अभिनंदन. 60K आणि पहिला पेमेंट असं
Thank you.
दरम्यान चांगलं चांगलं ब्लॉग काढ आता.
असंच पुढे जा बोल.
Thank you.
पुढे जा.
चला तर गाईज, फायनल आपला इथं 60K complete झालेला आहे आणि आपला पहिला पेमेंट पण आलेला आहे. असंच तुमचा सपोर्ट राहून द्या लास्टपर्यंत आणि असेच तुम्ही आपले सबस्क्रायबर्स वाढवत राहा. बघा, मस्त आपले 60K subscribe झालेले आहेत. असेच तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you. चढवा. Sorry, sorry.
आम्ही नाही, आम्ही नाही. Sorry, sorry,
वापिस नहीं आएगा.
गलती हो गया, गलती हो गया, गलती हो गया. हम सीधे साधे लोग हैं, हम सीधे साधे लोग हैं.
गलती हो गया. गलती हो गया सर. किधर का आर्मी हो?
यहाँ का, मुरबाड का.
मुरबाड का?
हाँ.